प्रतिपच्चन्द्रलेखेव वर्धिष्णुर्विश्ववन्दिता। शाहसूनो शिवस्यैषा मुद्रा भद्राय राजते.
सन्मान छत्रपतींच्या कर्तृत्वाचा, निश्चयाचा महामेरू, बहुतजनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी. छत्रपती शिवाजी महाराज महाराष्ट्राचं आराध्य दैवत. रयतेचं राज्य आणण्यासाठी ज्यांनी आपलं सर्वस्व पणाला लावून महाराष्ट्राची निर्मिती केली ते जाणते राजे. छत्रपतींच्या विचारांचा वारसा घेऊन महाराष्ट्रातलं एक व्यक्तिमत्व अहोरात्र कार्य करतंय. नाव आहे माननीय सुधीर मुनगंटीवार. राज्याचे वने, सांस्कृतिक कार्य आणि मत्स्य व्यवसाय मंत्री म्हणून कार्य करताना छत्रपतींचा वारसा उरात तेवत ठेवत जनसामान्यांच्या कल्याणाचे कार्य करत आहेत. मागील कार्यकाळात महाराष्ट्र राज्याचे वित्त आणि नियोजन मंत्री असताना सुधीर मुनगंटीवार यांनी श्री शिवाजी मेमोरियल कमिटी, श्री शैल्यम, आंध्र प्रदेश यांच्या मागणीनुसार छत्रपती शिवाजी महाराजांचे श्री शैल्यम येथे ध्यानमंदिर बांधण्यासाठी रुपये 3 कोटी 38 लाख एवढी आर्थिक मदत महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून करत शिवप्रेमींना प्रोत्साहित केलं. यंदा हे वर्ष छत्रपतींच्या 350व्या राज्याभिषेक सोहळ्याचं वर्ष. म्हणूनच वर्षभर त्यांच्या आठवणींचा उजाळा मनामनात रुजविण्यासाठी माननीय सुधीर मुनगंटीवार यांनी प्रयत्न सुरू केले. सुरुवात झाली ती महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ले प्रतापगडावर असणारं अफजल खानाच्या कबरीवरील अवैध बांधकामावर वन विभागामार्फत सर्जिकल स्ट्राईक करण्यापासून. अफजल खानाचं होत असलेलं उदात्तीकरण खपवून न घेण्याचा त्यांचा हा निर्णय महाराष्ट्रातील शिवप्रेमींना अतिशय भावला.
19 फरवरी को शिवाजी जयंती के भव्य कार्यक्रम का आयोजन किया गया है.
छत्रपति शिवाजी महाराज के अदम्य साहस एवं पराक्रम का संदेश प्रसारित करेगा.
त्यानंतर ज्या औरंगजेबाच्या दरबारात शिवरायांचा अवमान करण्यात आला, त्याच आग्रा येथील औरंगजेबच्या दिवाण ए खास या महालामध्ये शिवजयंती उत्सव साजरा करण्यात आला, तो सुद्धा सुधीर भाऊंच्याच पुढाकाराने. शिवराज्याभिषेकाच्या एक महिना अगोदर छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रतापगड येथील भवानी मातेच्या मंदिरात छत्र अर्पण केलं होतं. त्या घटनेची पुनरावृत्ती करत माननीय सुधीर मुनगंटीवार यांनी यावर्षी प्रतापगड येथील भवानी मातेस चांदीचे छत्र स्वतःकडून अर्पण केले.
2023च्या शिवराज्याभिषेकाच्या सोहळ्यासाठी देशभरातील विविध नद्यांचे पवित्र जल एकत्र करून सहस्त्र जलकलश यात्रा राजभवनातून सुरू केली आणि राज्याभिषेक दिनी ती रायगडावर पोहोचली. छत्रपती शिवाजी महाराजांची मिरवणूक चांदीच्या पालखीतून काढण्याची परंपरा अबाधित राहावी यासाठी माननीय नामदार सुधीर मुनगंटीवार यांच्या वतीनं चांदीची पालखी रायगड उत्सव समितीस भेट देण्यात आली. शिवकालीन शस्त्रास्त्रांचं प्रदर्शन पुरातत्व खात्याच्या माध्यमातून गेटवे ऑफ इंडिया इथं आयोजित करत जनसामान्यांना शिवाजी महाराजांच्या इतिहासाची सोनेरी साक्ष पटवली ती सुधीर भाऊनीच. 350व्या शिवराज्याभिषेक वर्षानिमित्त सांस्कृतिक कार्य विभागामार्फत विशेष लोगोचं प्रकाशन करण्यात आलं. या लोगोचा वापर राज्य शासनाच्या प्रत्येक कार्यात करण्यात येत आहे. त्यानंतर रायगडावर भव्य दिव्य असा 350वा शिवराज्याभिषेक वर्ष सोहळा जगाचे डोळे दिपावे इतक्या थाटात संपन्न झाला. हा सोहळा भव्य दिव्य करण्यासाठी माननीय नामदार सुधीर मुनगंटीवार यांनी घेतलेले अविरत कष्ट, मेहनत आणि नियोजन हे साऱ्यांनीच बघितलं. शिवराज्याभिषेक वर्षाच्या निमित्ताने शिवकालीन होऊन या विशेष टपाल तिकिटाचे राजभवन मुंबई येथे अनावरण करण्यात आलं. छत्रपतींचे कार्य, त्यांचे विचार प्रशासनिक सेवा देणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांच्या आचरणात यावं यासाठी महाराष्ट्राच्या प्रशासनिक केंद्र असलेल्या मंत्रालयात छत्रपतींच्या चरित्रातील विविध प्रसंगावर आधारित सार्वजनिक उद्घोषणांचा शुभारंभ केला तो सुधीरभाऊ मुनगंटीवार यांनीच. सोबतच 350व्या शिवराज्याभिषेक वर्षानिमित्त छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील शहाजीराजे यांच्यावरील विशेष टपाल तिकिटाचे अनावरण त्यांनी केले. त्यापाठोपाठ छत्रपतींनी अफजल खानाचा कोथळा बाहेर काढला, ती वाघनखं भारतात आणण्यासाठी लंडन येथे जाऊन ब्रिटिश सरकारशी सामंजस्य करार केला. लवकरच ही वाघनखं याची देही याची डोळा तमाम भारतीयांना आता प्रत्यक्षात बघता येतील. देशाच्या सीमेवर असलेल्या कुपवाडा येथे छत्रपतींचा पूर्णाकृती पुतळा उभारत साऱ्या महाराष्ट्राची मान गर्वानं उंच केली. फक्त इथेच माननीय सुधीर मुनगंटीवार थांबले नाहीत, तर छत्रपतींचा अश्वारूढ पुतळा लंडनमध्ये उभारण्यासाठीही सकारात्मक पावलं उचलली. छत्रपतींच्या रूपानं महाराष्ट्राला आदर्श राजा देणाऱ्या राजमाता जिजाऊंच्या जयंतीदिनी त्यांच्यावरील विशेष टपाल तिकिटाचं अनावरण करत त्यांच्या जन्मस्थळाचा विकास करण्यासाठी विशेष आराखडा आखून त्याच्या प्रत्यक्ष कामाची सुरुवात करत शिवप्रेमींमध्ये नवचैतन्य संचारलं ते सुधीरभाऊ मुनगंटीवार यांनीच.
महाराष्ट्रातील प्रत्येक मनामनात छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र पोहोचवण्यासाठी शिवराज्याभिषेकाच्या 350व्या वर्षपूर्ती निमित्ताने माननीय नामदार सुधीर मुनगंटीवार यांच्या पुढाकारातून सांस्कृतिक कार्य विभागामार्फत जाणता राजा या महानाट्याचे प्रयोग राज्याच्या सर्व जिल्ह्यांमध्ये आयोजित करण्यात येत आहेत. छत्रपतींचा वारसा महाराष्ट्राला लाभला या गोष्टीची साक्ष जागतिक पटलावर करून देण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्याचे साक्षीदार ठरलेले 12 गडकिल्ले युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांच्या यादीत समाविष्ट करण्यासाठी माननीय नामदार सुधीर मुनगंटीवार यांनी केंद्राकडे प्रस्तावित केले आहेत. केंद्र सरकारने देशभरातून आलेल्या यादींपैकी महाराष्ट्राचा प्रस्ताव नुकताच युनोत पाठवला. यातून जागतिक स्तरावर शिवछत्रपतींचा इतिहास जगासमोर येईल हा विश्वास आहे. शिवछत्रपतींचा जागर मनामनात पोहोचवण्यासाठी माननीय नामदार सुधीर मुनगंटीवार यांनी चंग बांधलाय. आपला आदर्श राजा, त्याचा इतिहास, त्याचं कार्य, त्याचा विचार प्रत्येक मनात चेतवून देव आणि देशकार्य निश्चित घडेल हाच त्यांचा विश्वास. जाणते राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त त्यांना मानाचा मुजरा.
छत्रपती शिवाजी महाराज की.